मंत्री जयकुमार गोरेंवर विनयभंगाची तक्रार दाखल करणारी महिला जी की एक कोटी रुपये घेताना सापडली होती त्या संबंधित महिलेची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळत होता आहे यात विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि संबंधित महिलेला नोकरी लावण्यासाठी ते स्वतः प्रयत्न करणार असल्याचे या ऑडिओ क्लिपमधून समोर आले आहे म्हणजेच संबंधित आरोपी महिला आणि रामराजे यांचे संबंध असल्याचे समोर आले आहे हॅलो हा साहेब बोलणार नमस्कार हा नमस्ते तुमचा मेसरी आला मी मुद्दा प्रदीपला बोलून घेतलं नाही बरं झालं ते मी पण परत काय ते परत इतकं आपण तुम्ही धाडस केलं ते माझ्या काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप साडेचार तू गाडी आणली नाही तो येईल तुमच्याकडं तुम बर बर, तो तो बर।, बर।, बर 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 ठीक आहे चालेल तिथं काय करा हा आता थोडीशी सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतात बर चालेल कुपर म्हणजे शेजारी बर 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 नाही काही हरकत नाही तुमचं हे आणि बँकेचं होईपर्यंत कुठल्या प्रकारचं बँकेचे माझ्या डॉक्युट्स काय ते मी तुम्हाला सांगतो काय असतं बँक इन्शुरन्स नावाचा एक प्रकार कसं आता या बँकेच्या जा तीनशे साडेतीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथं बसायची परवानगी देणार आणि झाला झा सातारच्या एका ब्रांच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर त्यांचा झाला माझा त्या इन्शुरन्स कंपनीला सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार त्यामुळे तिथं आम्ही काय करणार की इन्शुरन्स कंपनी जे कोणी येईल टेंडर होईल आम्ही असा एक विषय आहे तो इन्शुरन्स कंपनीकडनं होईल हे जवळच्या जवळ बर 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 पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की त्या बाईला आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळे मी आणि मी प्रदीप भाऊलाही बोलले होते की मला सातारा नकोच आहे मी साताराच्या बाहेर कुठेही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाली या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झाले एकतर ते सगळे बॅचेस दे। वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात ना ग्रामीण विकास मार्फत त्या मी रन करायच्या नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता आणि आता कसं झाले तर माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते कोण म्हणतोय अहो मी तेच प्रदीप भाऊला बोलले की आण कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं बाळासाहेब देसाई सातारचं कला वाणिज्य ते ह्या जयकुमारनी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली अच्छा असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होत त्यात शंभर टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात त्यात पण ते नंतर सुरू होतं ते आणि हे स... म्हणजे कलावांनी तर मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाईट झालं की ते विनय ची केस कुणी केलीये नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडे होते मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरलाही मागितले आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खर सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी होईल म्हणूनच मी प्रदीप बावला सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ते नाही नाही करू नका काळजी करू ते खूप प्रभाग काळजी करतील हॉटेल आहे ना प्रीतीत मला वाटतं तुमच्या घराच्या शेजारी प्रदीप घरी येईल प्रदीप घेऊन जाईल तुम्हाला दिवाळी नंतर ते टाईप करेल बायोडाटा असला तर घेऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे नाही नाही आम... लागेल हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथं बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर जरा वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन आहे का हो मी आहे मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे कसली फिजिओथेरपीस आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह माझे तुकले फिजिओथेरपी माझं आईचं गेलंय पन्नास वेळा झालाय त्याचा विषय मग मी असं करू का म्हणजे माझ्या ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही मी तिथेही जाऊन करीन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात काय अनुको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठंही आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत नाही तुम्ही ना, हो, हो। ना हो। एक काम करा ना प्रदीप सांगा मला तुमचं मागे कोण कोण फिरत काय असं तसं हो मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हटलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं नाव तर घेतलंच घेतलं नाही नाही तेन घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत त्यानं म्हणू द्यात ते नाही त्याला कोण द्या बसते मग आणि तुमचा अण्णा काय मोहिते मराठा मग आमच्या डोक्यात जाईल कठी बरोबर अलग लागत गोष्टी राजकारणात जास्त बोलतात बरोबर तास आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा ला यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका